आर्वी आर्णी अ, विधानसभा क्षेत्राचे आमदार राजूभाऊ तोडसाम आपल्यासोबत आहेत. अ, आर्णी अ, जे महसूल विभाग आहे आर्णी तालुक्यामध्ये, त्यामध्ये अनेक प्रकारचा भोंगळ कारभार पुढे येताना दिसते आहे आणि अनेक वृत्तपत्रांमध्ये देखील पाहायला मिळते आहे. भाऊ, आपल्या आर्णी तालुक्यामध्ये तहसीलदार आणि काही तलाठ्यांचा अनेक दिवसांपासून धुमाकूळ सुरू आहे, त्यात रेती माफियांसोबत सातगाठीचे सुद्धा खूप संबंध आहे. आपण यावर लक्ष घालणार का?
नक्कीच, ज्या वेळेस वृत्तपत्रामध्ये ही बातमी आली त्याच वेळेस संबंधित तहसीलदार असेल, एस डी ओ असेल, कलेक्टर असेल, या सर्व लोकांना मी त्यावेळेस सूचना केल्या. आणि जे लोक तलाठी लोक अतिवृष्टीच्या वेळेस सर्वे करायच्या वेळेस ते बाहेर गेले होते, त्या लोकांनी सर्वे करून गेले असं त्यांचं मत होतं. परंतु मी ज्यावेळेस माहिती घेतली त्यावेळेस ते आमच्या निदर्शनात आली तर काही लोक त्याच्यातले त्या सर्वेमध्ये नव्हतेच, परंतु जे काही लोक होते, जे काही लोक सामूहिकपणे गेले त्या ठिकाणी टूरला, ते अतिशय म्हणजे संविधानिक म्हणजे काय म्हणतात त्याला अतिशय अतिशय बिकट अशी परिस्थिती होती त्यावेळेस. आणि त्या परिस्थितीमध्ये त्या तलाट्यांनी किंवा मंडळाने बाहेर जाणे म्हणजे चुकीचं होतं. त्यामुळे त्यावेळेस मान्य कलेक्टरवर सातत्याने आम्ही लक्ष ठेवून लक्ष ठेवलेलं आहे त्या भागाचा आमदार म्हणून. आणि एवढंच नव्हे तर आपण अनेक लोकांवर कारवाई करण्याचे सुद्धा त्यांना निर्देश दिले आणि तहसीलदारांनी काही प्रमाणात कारवाई सुद्धा केलेली आहे.
अनेक तलाठी यवतमाळवरून आर्णीपर्यंतचे रोज अपडाऊन करतात, त्यात शेतकऱ्यांना खूप मोठा त्रास देखील होतो त्यांच्या कामासाठी आणि वाळू माफियांची खूप मोठी साठगाठ आहे. त्यांचं जे आर्थिक सोर्स आहे ते पगारापेक्षाही जास्त असे दिसून येते.
नक्कीच अनेक तलाठी असे वारंवार त्याच ठिकाणी एकाच ठिकाणी राहत असल्यामुळे मध्यंतरीच्या काळात आम्ही त्याची आता तक्रार करणार आहे आणि तक्रार करून ज्यांचा दहा वर्षापेक्षा जास्त कालावधी त्याच तालुक्यात झाला असेल अशा लोकांच्या बदल्या करून त्यांच्यावर कारवाई करू.
नक्कीच अशा लोकांवर आणि आर्णी तहसीलदार आणि जे काही तलाठी बाहेर गेले होते सर्व तलाठ्यांवर आता कारवाईचा बडगा उभारणार आहे. आपल्याशी बोलताना आमदार राजूभाऊ तोडसाम बोललेले आहे. निलेश पिंजरकर, विधान भवन, नागपूर.
नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.